मागणी काय आहे सर, सांगा.
वर्तमानामध्ये
आधी त्यांचं नाव घ्या.
ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये फार मोठ्या तक्रारी समोर आलेल्या आहेत. ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जे मतदान होत आहे ते फेअर होत नाही अशा प्रकारच्या भूमिका समोर येत आहे आणि त्याच्याबद्दल जनतेमधून मोठ्या प्रमाणामध्ये अविश्वास व्यक्त केला जात आहे. म्हणून समाजामधून अनेक संघटनांच्या माध्यमातून ईव्हीएम हटाव आणि देश बचाव अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. लोकांचा जर मोठ्या प्रमाणामध्ये ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये संशय असेल तर निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीन बाजूला ठेवून मतपत्रिकांच्या द्वारे मतदान घेतलं पाहिजे आणि सत्य काय आहे ते समोर येऊ दिलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या नुकत्याच निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्येही अशा प्रकारचा घोळ मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याच्या तक्रारी आहेत. वारकडवाडीमध्ये तिथले मंडळी, तिथले नागरिक मतपत्रिकेद्वारे मतदान घ्या या मागणीसाठी पुढे आले. ते अभिरूप मतदान घेण्यासाठी समोर आले. खरं पाहता शासनानं, निवडणूक आयोगानं जर मतदान यंत्रामध्ये कुठलाही बिघाड नसेल, काही शंका त्यामध्ये नाही, तर त्यांना मतपत्रिकेद्वारे अभिरूप मतदान घेण्याला अडचण आणण्याचं काहीही कारण नव्हतं. परंतु त्या गावातल्या गावकऱ्यांच्या या भूमिकेला विरोध करत पोलीस प्रशासनानं त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आणि ईव्हीएमच्या संदर्भामध्ये जी मागणी होती ती हटवली पाहिजे आणि मतपत्रिकेद्वारे मतदान घेतलं पाहिजे ह्या भूमिकेच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संशय निर्माण केलेला आहे. यासाठी हे जे आंदोलन सुरू झालेलं आहे, मतपत्रिकेच्या माध्यमातून मतदान घ्या. मुद्दा हा समोर येतो आहे की अमेरिकेसारख्या अनेक प्रगत राष्ट्रामध्ये मतदान यंत्राद्वारे मतदान न घेता मतपत्रिकेद्वारे मतदान घेतलं जातं. मग भारतामध्ये जर अशा प्रकारची शंका या संदर्भात व्यक्त केली जात असेल तर निवडणूक आयोगाने लोकांची ही जी मोठ्या प्रमाणात मागणी येते आहे ती मागणी लक्षात घेऊन ईव्हीएम मशीनला बाजूला सारून मतपत्रिकेच्या द्वारे सर्व निवडणुकांचं मतदान घेतलं पाहिजे अशा प्रकारची जी मागणी येते आहे त्या मागणीला माझा पूर्ण पाठिंबा आहे.